माझ्याकडे काय नाही. बघ, अरे हळू जरा. तो मला वाटतं एक आंबा का पळवेल.
थांब, नाक कापेल तुझं, कळतंय तुला? होय.
हळूहळू गोल्डन, तू गवत पळवशील त्याच्यातलं.
थांब रे, अरे
गोल्डन असं नाही कर. अरे गवत घेणार आहे हा.
थांब, मागे राहा.
याचं काहीतरी वेगळंच आहे.
हे आंबे बघ, आंबे बघ, हे बघ, मोठे आहेत तरी पण.
लहानपणी खाल्लेलेच. अरे ते नाही घ्यायचंय बाळ्या, हे बघ त्याच्यात बघतच नाहीस तू. ते नाही, ते नाही घ्यायचं.
हा एक साधारण पिकला तो कापूया. थांब.
तो बघ, तो बघ आंबा काढला, तो बघ आंबा काढला. याचं काहीतरी वेगळंच असणार आहे. चल तुला भेटणार नाही हा, एक पण आम्ही देणार नाही, आम्हीच खाणार.
हे हे जरा ठेवा, ताट घेऊन येतो.
राहा आता तू, तुला देणार नाही आंबा, मग राहा तू, आम्हीच खाणार. सजीव खालीवर खालीवर.
पुढे पुढे घे.
हा राहिलाय बघा आता कसा बसून वाट बघत बसलाय, वाट बघत.
हा चांगला आहे, पिकलेला आहे.
हे तू लहानपणी खाल्लेलंच आहे, कळलं?
अगदी लहान होता,
त्यावेळी खूप छोटा होतास तू, पण खायचा तो.
सालबरोबर बाजूला काढायचं.
असलं लय वय आहे सगळे फळं खायला. तोंड बघा, तोंड बघा गोल्डनचं, गोल्डनचं तोंड बघा.
एक त्याला कधी देऊ?
तेव्हा स्वीटी आली, स्वीटी आली.
त्याला एक देऊ का?
हा ते चल चलो ऐश कर.
छोटी तर कर देऊ.
पहिला तू खाणारच गोल्डन, अर्ध नाही तर कर.
अक्की देऊ, अक्की देऊ.
चिटू.
काय अगदी तू पहिला खाणार हा?
आंबे अजून खाल्लेच नाही आहेत.
वारी आहे रे तुझं, साहेबच आहेस ना तू मोठा.
आता बघा, साल टाकणार बघा खाली,
दाखव तू कसा खातोस ते.
साल टाकणार तू बघ.
I I तो पण देणार तुझ्या हातात आधी बघतोय. सगळं खाल्लंस काय? अरे सगळं खाल्लं ना त्याने. <laughs> कार्टूनच आहे.
धर, हे पण घाल. नको आहे, जाऊ मी.
ए तेवढाच गोल्डन हा, आता बाकीची आम्ही खाणार.
आता आमच्याकडे नको येऊ मागायला परत.
<laughs> आता येणारच आहे.
जातो.
ए गोल्डी तू खातोय हा, खातोय तुझी.
उद्या ये. 11, 11 तरी ये.
बघा देवगडचे हापूस आंबे आणले आहेत.
11, 10:45 तरी ये.
हे गोल्डन पहिला मानकरी खाणार.
कधी
सुटी इकडे फिरते. सुटी तू खाणार आहेस? सुटी म्हणत नको मला नको.
आंबे नाही खाल्लेत, त्याला दिलेले.
<laughs> खावा खावा.
ये काय नाही, सकाळी दुपारी ये.
कसे आहेत?
असं काय नाही, 12च्या नंतर.
त्या बघ कसा आहे गोल्डन. तू पारंपरिक आता.
ठीक आहे. हम्म.
आता लक्ष बघा आता आवरट हा याचे सगळे आंबे खाईल असं आहे.
हो, ये.
सुटी बसली अगदी तिकडे आली आहे पाटी.
हा.
बघ बघ एक दिलीस अर्धी.
ये मग ये.
ती बघ, साल टाकलं बघ त्याने, ती बघ, सांगतो, साल टाकून नाही खाल्लं.
आता टाकलं नाही साल, दुसरा खालन त्यावेळी.
ते
आता ते आता बघा मुद्दा म्हणून उलटा करून दाखवेल.
आनंद पोऱ्याकडेच ये ना आनंद.
मी खाणार आहे. ए शाने
ती बघ, ती खाते, ती बघ, तुला नाही देत आहे.
हे बघ, एका काय दिलाच नाही का बघ.
मस्त आहे. तू आलास ना, तू आलास ना.
गोल्डन माझ्यात काय नाही, जा तिच्याकडे माग, जा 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 माग तिच्याकडे, माझ्याकडे काय बघतोयस?
मी नाही जाणार. चल झालं, झाले संपले. मी पारंपरिक खाते आता.
चल संपलं, चल. हे
हम्म. फक्त हे पाहिजे, नाही भेटणार. तो काय जिमला नाट्यावर हे पाहिजे, नाही भेटणार. आधी मी खाणार, नंतर तुला देते. तुला कशाला पाहिजे? तू जीव लक्ष बघ. हे बाई इकडे आहेत अजून.
फसवते गोल्डन तुला.
काय पाहिजे? तोंड बघायचं कर. नको, तू नंतर का, अजून आहे तर तिकडे. हे बघ, जेवल्या जात. चल आता.